नमस्कार, मी रवी गजे. आपण पाहत आहात जनतेचा आवाज. खासदार वाघचौरे अधिकाऱ्यांवर भडकले. अकोले तालुक्यात जलजीवन योजनांचे काम रखडले. केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन योजनेसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होऊन ठेकेदार आणि प्रशासनाच्या मनमानी कारभारामुळे अकोले तालुक्यातील एकही योजना पूर्ण होऊ शकली नाही, असा आरोप करत आज जबाबदार असणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांनी केली. राजूर येथे आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात आदिवासी भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी खासदार भाऊसाहेब वाघचौरे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या व्हाईस चेअरमन सुनीता भांगरे, शिवसेना तालुका प्रमुख मच्छिंद्र धुमाळ, महेश नवले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष सुरेश गडाख, संतोष मुदडक, विविध गावांचे सरपंच आदी उपस्थित होते. यावेळी अकोले तालुक्यातील विविध भागातील नागरिकांनी जलजीवन मिशनच्या कामाच्या तक्रारींचा पाढा खासदार वाघचौरे यांच्यापुढे मांडला. या संदर्भात त्यांनी संबंधित ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.